नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. जसं की आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, कच्च्या नकाशाचं काय महत्त्व आहे दिवाणी दाव्याच्या स्वरूपामध्ये, तर त्या अनुषंगाने आपल्याला काही प्रश्न विचारण्यात आलेले होते की कच्चा नकाशा काढत असताना कोणकोणती काळजी घ्यावी आणि जर का कच्चा नकाशामध्ये चूक जर झालेली असेल तर त्याचं आपल्याला नुकसान कसं होतं, याबद्दल थोडीशी डिटेल माहिती द्या असं आपल्याला विचारण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, जेव्हा एखादा दिवाणी दावा असतो त्या दिवाणी दाव्यामध्ये वादी जेव्हा दावा दाखल करतात, विशेषतः जे दावे जे असतात ते हद्दीबाबतच्या वादाचे असतात. काही दावे जे असतात ते काही दावे हे विहिरीच्या संदर्भामध्ये असतात, रस्त्याच्या संदर्भामध्ये असतात. तर आपल्या वादाचं नेमकं ठिकाण जे आहे ते नेमकं कुठं आहे हे आपल्याला ज्यावेळी दाखवायचं असतं आणि दाव्यामध्ये आपण पाहतो की आपल्याला जर असं म्हणायचं असेल की उत्तर बांधाने दक्षिण उत्तर चालीचा रस्ता आहे.